सारोळे, तालुका बार्शी येथे पत्नी मीनाक्षी साबळे हिचा खून केल्याच्या आरोपावरून janmthep शिक्षा झालेला तिचा पती संतोष जगन्नाथ साबळे याची मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर खंडपीठाने जामिनावर मुक्तता करण्याचे आदेश दिले आहेत. क्रेन घेण्यासाठी माहेरून 25,000 रुपये का आणत नाही म्हणून मारहाण करून रॉकेल ओतून पत्नी मीनाक्षी हिचा खून केल्याच्या आरोपावरून वैराग पोलिसांनी आरोपीविरुद्ध दोषारोपपत्र दाखल केले होते. बार्शी सत्र न्यायालयाने आरोपीला जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. त्या शिक्षेविरोधात आरोपीने मुंबई उच्च न्यायालयात ॲडव्होकेट जयदीप माने यांच्यामार्फत अपील व जामीन अर्ज दाखल केला होता. सदर जामीन अर्जाची सुनावणी मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर खंडपीठाचे न्यायमूर्ती MS Karnik व न्यायमूर्ती शर्मिला देशमुख यांच्या खंडपीठासमोर झाली. आरोपीच्या जामीन अर्जाच्या सुनावणी दरम्यान आरोपीचे वकील ॲडव्होकेट जयदीप माने यांनी न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिले की सदर प्रकरणातील मयताच्या मृत्यूपूर्व जबाबात विसंगती आहे, त्यामुळे सदरचा विसंगतीपूर्वक जबाब विश्वासार्ह नाही. अनेक दिवसापासून आरोपी हा कारागृहात बंदिवासात आहे, त्यामुळे तो जामीन मिळण्यास पात्र आहे. दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकून खंडपीठाने आरोपीची जामिनावर मुक्तता करण्याचा आदेश दिला आहे. या प्रकरणी आरोपीतर्फे ॲडव्होकेट जयदीप माने तर सरकारतर्फे ॲडव्होकेट SN Deshmukh यांनी काम पाहिले होते.